नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेला अर्धापूर जनावरांचा बाजार या ठिकाणी बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी या बाजारमधील सर्व जनावरे दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपला पूर्ण बाजार दाखवला जाईल अशा पद्धतीने हा बाजार भरलेला आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं अर्धापूरचा बाजार भरलेला आहे. हे बघा, मोठी जनावरे, कामाचे जनावरे या ठिकाणी आलेले आहेत. तर ह्या शेतकरी दादाला आपण विचार. दादा, हे एकच बैल आणल्या, कुठलचा आहे? वसमतचा आहे. बरं बरं, जुटलेला आहे बैल. हां, पूर्ण कामाला चालू आहे. काय सांगायला किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. कोणत्या गाव वसमतचा म्हणला काय?
वसमत वसमत.
बरं बरं, काय सांगायला किंमत याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बरं बरं बरं, तुमचा नंबर सांगा.
आपला नंबर पंच्याण्णव एकोणतीस एक्केचाळीस शेहेचाळीस झिरो दोन झिरो दोन.
हां, पंच्याण्णव एकोणतीस एकेचाळीस शेहेचाळीस झिरो दोन. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त करून देसाल. हे कोणाचे आहेत मामा?
काय माहित नाही.
बरं बरं, हे गोराय आणलं काय सोबत?
नाही नाही नाही.
हे बरं बरं बरं, तुमचं नाव काय मामा? ही जोडी कोणाची आहे? चॅनल बळीराजा यूट्यूब चॅनल. हां, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी असं सर्च करा. मामा, हे जोडी कोणाची आहे? काय सांगायला मामा? इकडे या, माहिती द्या जराशी. यूट्यूबला टाकायच्यात, यूट्यूबला यूट्यूबला टाकायचे चॅनलला.
चांगले टाकायचे मग कसे टाकता काय?
काय झालंय? चांगलेच आहेत की ते चांगले आहेत, हे चांगले आहेत. हे तुमच्या आहेत का?
हं?
हे तुमच्या इथं?
हा.
बरं बरं, काय सांगायला किंमत?
हं. एक लाख रुपये.
बरं बरं, कधी सुटलेले आहात?
हा, कधी सुटलेले?
कधी सुटलेले आहात? म्हणजे गेल्या वर्षी सुटले, सहा महिन्याखाली. हा, एक एक वर्षाखाली सुटलेले आहात का?
हा.
बरं बरं, सगळ्या कामाला चालू.
हा,
बरं, कोण्या गावचे आहेत?
अमरापूर.
अमरापूर. तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
नंबरच नाही, मोबाईलच नाही मला.
नाही हो, जर गिरायक इथं पहिले इकले नाही तर मग कोणी फोन लावून येईल की तुम्हाला कोणाला घ्यायचे असले तर?
नाही ना,
बरं बरं, नाही का मोबाईल नंबर?
मोबाईलच नाही.
तुमची गाय आहे का दादा? बरं, हे कोण्या गावचे? कोण्या गावचे आहे मामा?
सर्व.
बेलथर. कुठलं बेलथर?
इथं लहान लोन पैसे.
लहान लोन पैसे आहे का? गावरान गाय आहे, गाभण आहे?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची?
ते पाचशे रुपये तिकडून घेतले म्हणा, मायापासून काल घेतले.
तीन महिन्याची गाभण आहे. बरं बरं, काय किंमत सांगायला?
तिथं भाऊ आहे त्याच्या.
पस्तीस हजार. बरं बरं, गाय दूध किती देते इल्यावर?
हो, हॉटेल में.
तीन तीन लिटर देते. बर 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 बर.
हो, मग ते
गाय बघा मित्रांनो, जांभळी टिक्की कपाळाला अशा पद्धतीची ही गाय आहे. सडे एकदम चालू आहात. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल घ्या.
सत्याहत्तर एकेचाळीस झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर द्या, काय कमी जास्त होतील ना? हो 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 दादा. दादा, हे तांबडी जोडी कोणाची आहे? तुमच्या आहे का दादा तांबडी जोडी?
ठीक आहे.
तुमची आहे दादा? बरं बरं. काय सांगायला किंमत
एकाची पंचावन्न.
दादा?
हा, किंमत एक पाच, एक पाच एक.
काय सांगायला किंमत? चॅनलला टाकायचे. एक लाख पाच हजार. कधी सुटलेत?
हा, जुटले का नेमकेच जुटले.
कधी सुटलेत? बर बर, जुटलेत काय नेमकी? कोणा गावचे आहेत?
मेंढला.
मेंढल्याचे आहेत काय? बर बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस एकोणऐंशी एकोणतीस ब्याण्णव.
बरं बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील?
हो, होतील होतील.
बर बर
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून होतील पाच दहा हजार कमी.
बर बर. दादा, हे कोणाचे आहेत जांभळे? इकले. केवढ्याला इकले मग?
ते ते काय आमच्या भावांचे भावां.
हा, भावान दिलेत काय? बर बर बर, ठीक आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी कामाचे मोठे बैल आलेले आहेत मित्रांनो. हे गोरे कोणाचे हो दादा? हा, हे गोरे कोणाचे होत मामा? हे हे सगळे? बरं, हे त्या गोऱ्याचा मालक कोण होय? चॅनलला टाकायचे, यूट्यूब चॅनलला. चांगल्या पद्धतीचे तांबडे गोरे हात मित्रांनो. पायाला पद्म वगैरे हात आहे. का ह्या ठिकाणी चार पाच गोरे हात आहे, दोन जोड्या आणि एक सिंगल आहे. हा जांभळा कोणाचा आहे? हे जांभळा बसलेला
हा आपला
तुमचा आहे मामा? काय सांगायला किंमत?
पस्तीस पस्तीस.
पस्तीस हजार एकाचे. उठीता की बसू देता?
नाही, उठवा उठवा, त्याचं काय नाही.
उठवा.
उठे.
कोण्या गावचा होय?
साया
सायाळचा होय. गोरा चांगला आहे हो मामा.
आदात.
आदत आहे. हा, शे हे त्याचा जोडी होय, ते आदत आहे.
जोड
कामाला धरलेत? कोण्या कामाला धरलेत?
उघडा वकर छकडा.
उबड्या वकराला धर.
हा, उघडा वकर छकडा.
बरं बरं बरं. आ, काय किंमत जोडीची?
सत्तर सांगितली, मागाच कडे वगैरे.
बरं बरं, जोडीची नाही, चॅनल आहे, चॅनलवर टाकाले आपण.
हा, टाका टाका.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट पस्तीस बासष्ट एकोणनव्वद.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पस्तीस बासष्ट एकोणनव्वद.
पस्तीस बासष्ट एकोणनव्वद.
धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किंमत कमी जास्त होईल.
द्या. हा, होऊ द्या होऊ द्या, पण याचं काही नाही.
हां, करून द्या, जमून द्या. हे हे कोणाचं आहे मामा?
हा, बरं बाय.
हा, मुलाखत मुलाखत. हा, काय सांगाल दादा किंमत?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला.
पंच्याहत्तर.
बरं बरं. कामाला सगळ्या पक्क्या आहेत?
पक्के पक्के.
बरं बरं बरं. कोण्या गावचे आहेत?
लोनचे.
लोणचे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सतरा पंचवीस अठ्ठ्याहत्तर.
हा, धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील.
होतील होतील.
हे सिंगल कोणाचा आहे मामा? अलीकडे एक जरा. हां, दाताला कसं आहे? दाताला सहा दात आहे.
दादा सहा जाते, सहा जाते.
कामाला सगळी गॅरंटी.
गॅरंटीच.
बरं बरं. एकच काय आणला, दुसरा इकला काय सोबत?
पोळ्याच्या आधी.
बारा पोळ्याच्या आधी. काय किंमत सांगायला याची?
साठ हजार.
साठ हजार. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पाठ नाही की मला.
बरं. कोण्या गावचे होत?
कोणत्याचे?
कोणत्याचे होतं? काय कागदावर लिहिलेला आहे का नंबर?
नाही येते आता मुलगा आला द्यायला ते.
बर बर बर. मुलगा आल्यावर देता. बर बर बर. धन्यवाद दादा. दादा, ही जोडी कोणाच्या? चॅनलला टाकायचं, यूट्यूब चॅनलला टाकायचं. जोडी कोणाची?
आपले
काय सांगायला किंमत?
याची एकतीस.
दाताला कसे आहेत?
सहा सहा हजार.
सहा सात
सहा सहा दात. एक लाख तीस हजार किंमत सांगायला. एकदम पायामध्ये चांगल्यात, भाशिंगाला चांगल्यात, शिंग गोल समोर हात, सा सारख्या जातीचे हात, तांबडा लाल कलरमध्ये हात, पाठीवर भोवरा गोम कुठलाही काही बट्टा नाही. बैल शांत दिसायला तर. कोण्या गावचे होतं दादा?
अर्धापुरचे दादा.
अर्धापूरचेच होतं. बर बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सत्त्याण्णव झिरो दोन सतरा.
हा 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 हा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील.
होतील ना भाऊ.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा बैलजोडा आहे. बघा, या बैलाला एक साईडनं देवमान आहे, याला दोन्ही कुणाही देवमान आहे, त्याला आहे मामा एक साईड दिसाले, दोन्हीला दोन्ही कोण देवमान आहे.
याला दोन्ही गुण आहे. दोन्हीला दोन्ही गुण आहे.
मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर एकदम आता ते जे काही बैलामध्ये गुन्हा असावा त्या पद्धतीचे या जनावराला गुण दिसू लागलेत. पाठीमागलच्या पायामध्ये वगैरे सगळे शरीराने एकदम चांगले शांत बैल आहेत. धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर द्या जमून. हे कोणाची वय जोडी? हे आपलंच होता. बरं, त्याच मालकाची वय जोडी. यायचे काय सांगितल्या? हा, एक लाख तीस हजार.
एकतीस.
बरं बरं बरं. आता नंबर तेच कंटिन्यू राहतो, मोबाईल नंबर. चांगल्या जोड्या आणल्या दादा बाजारात. हा, नंबर एकच्या जोड्या आणल्या कामाच्या. याच्या दाताला कशात? करदाताला आलेल्या आता. कामाला कोणाही चालतात पक्क्यात. बर बर. गाडीला उभट्या कामाला गाडीला चांगले चालतात.
सगळ्या कामाला लावून घ्या.
गाडीला झगडणार की?
काय नाही झगडे बिगडे
बर बर. टायर गाडीला चलतील का उसाच्या?
चलता चलता लावून देत की.
बर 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 दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, हे एक कोणाचा आहे?
वापस आणलो. चला बोला.
दादा, हे कोणा जोडीचा सौदा चालू आहे? चॅनल होय. काय किंमत सांगितली
कोणती द्यायची चांगली एकदा?
यायची? एक लाख दहा हजार सांगायला. कोण होय मालक?
आम्ही हो
बर बर. कोण्या गावचे होईत?
देगावचे. देगावचे.
देगावचे होईत. बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बांधला बरं सांग रे किसन्या.
सा हा याचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंधरा चाळीस बावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंधरा चाळीस बावीस. मामा सगळ्या कामाची गॅरंटी यायची. मारक्या झुल्या बिल्या बारा बट्टा काहीच नाही.
काहीच नाही, काय
बर बर. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होतील.
हो हो
कमी जास्त
मामा टायर गाडीला चलतील का उसाच्या? आता सध्या उसात सीझन येते जवळ.
चलते चलते.
बर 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 बर. टायर गाडीचाच गिऱ्हाईक आहे. बर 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 बर. हे सिंगल कोणाचा आहे मामा?
गिराय काय
ते आपलंच आहे.
यायचं यायचं.
हा यायचा होय. काय सांगाल दादा किंमत?
पंचावन्न.
तुमचा टायर गाडीचा दिसायला बैल. दाताला कसा आहे?
दाताला सहा जात आहे.
सहा दात आहे काय? बरं बरं. सगळ्या कामाची पक्की गॅरंटी.
ते काय ते
मारक्या झुल्या बारा बट्टा तुमचा.
बारा बट्टे आमचे, बाकी सगळे
नंबर तेच कंटिन्यू करायचा का मोबाईल नंबर?
तेच नंबर एकच.
बर बर. धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून द्या. हो. मामा तुमची जोडी आहे?
नाही नाही, आम्ही काय
बर, घ्यायला आल्या. बर बर बर. हे कोणाची होय दादा?
ये दादाचे. हो दादा.
दादा सांगा की माहिती, कोण्या गावचे होय? हा येडेगावचे.
नाही नाही यायचे.
किती आहेत दाताला?
दाताला दोन दात चार दात.
दोन दात चार दात. काय किंमत सांगायला?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. बर बर. कामाला कोणा कोणा धरलेले आहात? खंदा गिंदा रुळलेला दिसालाय ना.
लावणी कामाला लावले पक्के.
बरं, नांगर वखर कोळपे सगळ्या कामाला धरलेले आहात. बैलगाडीला झगडणार की?
बैलगाडीला लावून द्यायचे, काला झगडे देऊन देऊ वापस.
बर दादा, काय चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील की?
होतील ना.
बर बर बर. तुमचा नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट सत्याऐंशी अठ्ठावन्न पंधरा.
शा हां अठ्ठावन्न पंधरा. धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून द्या.